संचारबंदीचं पालन पिंपरी चिंचवडमध्ये काटेकोर पद्धतीनं करण्यात येत आहे. शहरात मध्यरात्रीनंतर सुरू असणारी दुकानं आणि हॉटेल्स 11 वाजताच बंद करण्यात आली. मात्र वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये रात्री काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना संचारबंदीची कल्पना नव्हती, त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांना पोलिसांच्या अडवणुकीला सामोरं जावं लागलं. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
कोरोनाचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी शासनाने जे नवीन निर्बंध घातले आहेत त्याची सुरुवात आणि अंमलबजावणी आपण बघतो की मध्यरात्रीनंतर म्हणजे 11 वाजल्यानंतर जे महानगरांमध्ये कर्फ्यू लावण्यात आले, संचारबंदी लावण्यात आली आहे, त्याचाच हा भाग आहे. पिंपरी चिंचवड उद्योगनगरी आहे आणि इथे जर बघितलं तर बरोबर 11 वाजता जे हॉटेल्स नेहमी सुरू असतात ते बंद केल्या गेलेत आणि त्या व्यतिरिक्त काय बंदोबस्त आहे, कशा पद्धतीने अंमलबजावणी होते आणि नागरिकांना काय आव्हान आहे आपण जाणून घेऊया. वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्या सोबत आहेत. सर, खरं तर पुन्हा एकदा संचारबंदी ही केल्या गेली, रात्रीची संचारबंदी आहे, काय सूचना आहेत तुम्हाला आणि काय अंमलबजावणी केली जाते?
कोविडचा वाढता प्रादुर्भाव महाराष्ट्र राज्यामध्ये जास्त प्रमाणात होऊ नये यासाठी शासनाने रात्रीची 1100 म्हणजे 2300 ते सकाळी 0600 वाजेपर्यंत संचारबंदीचं आदेश काढलेले आहेत. त्या अनुषंगाने पिंपरी चिंचवड आयुक्तालय आहे, आयुक्तालयामध्ये उद्योगनगरी आहे आणि त्या अनुषंगाने इथं कामगारांची संख्या पण जास्त आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी वर्दळीचे पॉईंट आहेत त्या ठिकाणी ठिकठिकाणी फिक्स पॉईंट नेमण्यात आलेले आहेत. गर्दी ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी नाकाबंदीसुद्धा नेमण्यात आलेली आहे.
तुम्ही एकदम सगळे कामगार आता बाहेर पडलात, तुम्हाला याबद्दल माहिती होती का आणि काय तुमची मागणी असणार?
आता आमची ही सेकंड शिफ्ट होती. आमची सेकंड शिफ्ट ही कंपनीत 11 वाजता सुटते आणि आम्ही चाकणपासून पिंपरीत येतो. पिंपरीत आम्ही यायला आम्हाला 12 वाजतात आणि 12:15 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतो. पण ही संचारबंदीची पूर्वकल्पना ही कंपनीला सुद्धा नाही किंवा कंपनीने आम्हाला सुद्धा सांगितलेली नाही. त्यामुळं हे अनफॉर्च्युनेटली आम्ही आता हे पोलीस लोकांनी आम्हाला थांबवल्यामुळं हे आम्हाला कळालं की संचारबंदी मुख्यमंत्र्यांनी जे कालपासून लागू केलेलं आहे त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास हिवराळे सर, गोविंद वाकडे, News18 Lokmat, Pimpri-Chinchwad.
इकडे 47 डिग्रीपर्यंत तापमानात वाढ अनुभवणाऱ्या चंद्रपूरकरांना सध्या कडाक्याची थंडी अनुभवायला मिळते. त्यामुळे चंद्रपूरकरांसाठी जणू भटकंतीची पर्वणी, त्यातही वर्षाच्या शेवटच्या दिवसांमध्ये आलेल्या सलग सुट्ट्या, त्यामुळे चंद्रपूरच्या विविध चौकांमध्ये गरम दूध पिणं यासह शेकोट्या यासह गप्पांचे फड हे नेहमी दिसणारं चित्र. पण राज्यातल्या मनपा हद्दीमध्ये रात्रीची संचारबंदी लागू झाल्यानंतर आता हे चित्र बदलणार आहे. रात्रीची संचारबंदी लागू झाल्याच्या पहिल्याच दिवशी कडाक्याच्या थंडीमुळे नागरिकांनी घरात राहणंच पसंत केलं. काही वर्दळीच्या भागांमध्ये पोलिसांची गस्त सुरू होती.
अनाउन्समेंट करण्यात येत होती. घराबाहेर पडू नये, अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडावं अशा सूचना देण्यात येत होत्या. मात्र काही ठिकाणी नागरिकांनी आपले सर्वसामान्य व्यवहार सुरळीतपणे सुरूच ठेवल्याचं पाहायला मिळालं. आगामी उत्सवाच्या काळात नागरिकांनी संचारबंदीचं पालन कशा पद्धतीनं करावं यासाठी पोलिसांनी वारंवार सूचना दिलेत, पण पहिल्या दिवशी तरी फारशी संचारबंदी चंद्रपुरात पाळली गेली.